नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नमस्कार. तुम्हाला जर काहीतरी फंटॅस्टिक खरेदी करायचं असेल, जर तुम्हाला शॉपिंगचा मनमुराद आनंद लुटायचा असेल, फॅमिलीबरोबर तुम्हाला शॉपिंग अगदी भरभरून करायची असेल, तर CKP हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आपल्या ग्राहक पेठेला तुम्ही नक्की भेट द्यायला हवी. दिनेश मालुसरे या मराठमोळ्या उद्योजकाने तब्बल 90 उत्पादकांना एकत्र आणून ही ग्राहक पेठ भरवली आहे. अत्यंत देखणी, अत्यंत सुनियोजित आणि ग्राहकाला खरेदीचा भरपूर आनंद लुटता येईल या दृष्टिकोनातून या संपूर्ण ग्राहक पेठेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 14 ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये ठाणे शहरातील खारकर आळी परिसरातील CKP हॉलमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनेश मालुसरे यांना ग्राहक पेठा भरवण्याचा खूप चांगला आणि दांडगा अनुभव आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती करत असल्याकारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्राहक देखील येतात आणि याचंच महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी खूप साऱ्या व्हरायटीज मिळतात. जनरली बाजारामध्ये ज्या गोष्टी मिळत नाहीत, जनरली ज्या उत्पादकांकडनं तुम्हाला डायरेक्टली गोष्टी मिळू शकत नाहीत, अशा अनेक गोष्टींची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळत असल्याकारणाने ग्राहक आपल्या ग्राहक पेठेची वाट बघत असतात असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आपल्या ग्राहक पेठेमध्ये संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर काही वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल्स त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये प्रिंटेड पर्सेस आहेत, काचेचे दिवे आहेत, तिळगुळ आहे, अभंग अगरबत्ती आहे, सेंट आहे, किचनवेअर म्हणजे तुम्हाला किचनमध्ये ज्या आगळ्या वेगळ्या वस्तू लागतात अशा अनेक प्रकारच्या आगळ्या वेगळ्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारचे गालिचे जे तुमच्या हॉलची शोभा वाढवतील अशा प्रकारचे गालिचे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्या व्यतिरिक्त रांगोळ्या, बिस्किट्स, कर्टन्स, अत्यंत देखणे अशा प्रकारचे कर्टन्स या ठिकाणी आहेत आणि महिलांना विशेषतः आकर्षित करतील अशा प्रकारचे वस्त्र प्रावरणांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम अशा प्रकारच्या साड्यांचे स्टॉल्स या ठिकाणी आहे. महिलांनी तर या साड्यांच्या स्टॉल्सना निश्चितपणे भेट द्यायला हवी आणि पुरुषांनी देखील आपल्या बायकोला खुश करण्यासाठी या ठिकाणी घेऊन जायला हवं. या व्यतिरिक्त तुम्हाला काश्मीरी dry fruits, Bhagalpuri dress material, dress मटेरियलची सुद्धा खूप सुंदर व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कलकत्तावरनं खास आणलेल्या बेडशीट्स, ज्या तुमच्या घराचा एक लुक बदलून टाकू शकतात, अशा प्रकारच्या बेडशीट्स या ठिकाणी आहे. पॉंडिचेरीवरनं खास आलेल्या चटया इथे आहेत. अतिशय मोठमोठ्या अशा फोटो फ्रेम्स आहेत, ज्यामुळे तुमच्या हॉलला एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व प्राप्त होऊ शकतं. अशा प्रकारचे मोठमोठे फोटो फ्रेम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर ह्या सगळ्याचं जे अप्रतिम अशा प्रकारचं कलेक्शन आहे, हे या आपला ग्राहक पेठमध्ये आपल्याला बघायला मिळतील. या संदर्भात जे आयोजक आहेत दिनेश मालुसरे, हे नेमकं काय म्हणतात ते आपण बघूया.
हे CKP हॉलला जे आपली ग्राहकपेठ लागलेली आहे ती 14 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत आहे. संक्रांत स्पेशलच आहे, संक्रांतीसाठी भरवली आहे. इथेशी तुम्हाला संक्रांतीसाठी जे लागणाऱ्या सर्व वस्तू इथं उपलब्ध आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तिलगुलचं आहेत, तुमचे पर्सेस गिफ्ट देण्यासाठी आहे, तुम्हाला दिव्यांचं गिफ्टिंग असेल तर ते गिफ्टिंगचं आहे, पर्सेस आहेत, घरगुती प्रिंटिंग केलेल्या हँड पेंटेड पर्सेस आहेत, किचनवेअरचं आहे, खूप काही प्रकारचे स्टॉल इथे आहेत आणि भरपूर स्टॉल आहेत.
तर मंडळी, मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर ही जी आपली ग्राहक पेठ आहे ही 14 ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये ठाणे शहरातील खारकर आळी परिसरातील CKP हॉलमध्ये आयोजित करण्यात आली आहे. याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे 500 रुपयापेक्षा जास्त तुम्ही खरेदी केली आणि ड्रॉपबॉक्समध्ये तुम्ही तुमचं कुपन टाकलं तर तुम्हाला रोज पैठणी जिंकण्याचा चान्स देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं तिथे गेल्यानंतर पार्किंगचं हेडेक असेल, परंतु या ठिकाणी पार्किंगची अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था आहे आणि मुख्य म्हणजे प्रवेश विनामूल्य आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, प्रवेश विनामूल्य आहे आणि त्यामुळेच या ठिकाणचे ग्राहक हे अतिशय संतुष्ट आहेत.
नाही, यांच्या शॉपमध्ये आम्ही आलो, अतिशय सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आहे, बघण्यासारखं आहे. म्हणजे सगळे असे इतके सुंदर आहेत की त्यांनी जे जे दाखवले असं आम्ही कुठे पाहिलंच नाही. तसं बघायला गेले सगळे अँटिक पीस आहेत आणि इतके सुंदर आहे की या दुकानातच जवळजवळ आम्ही आता अर्धा तास आहोत, पण इथून हलावसंही वाटत नाही आहे.
व्हरायटी खूप चांगली आहे. स्पेशली मला कुर्तीजचे स्टॉल आवडले, कारण कुर्तीजमध्ये कॉटन होतं, त्याच्यामुळे व्हरायटी खूप छान होती. त्याच्यामुळे कुर्तीज इथे आत्ता विकत घेतलेले आहेत. इतर खाद्यपदार्थांचंही खूप छान आहेत प्रॉडक्ट्स वेगवेगळे, जी रेडीमेड्स पिठं आहेत ती मला एक आवडली. वेगवेगळ्या जरा वेगळं काहीतरी बघायला मिळालं. इतर दागिन्यांची व्हरायटी खूप चांगली आहे. एकंदरीत प्रदर्शन खूप उत्तम आहे.
तर मंडळी, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, हे गृहोपयोगी वस्तूंची प्रदर्शन आणि विक्री दिनेश मालुसरे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आली आहे. आपली ग्राहक पेठ असं या ग्राहक पेठेचं नाव आहे. 14 ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक स्टॉल्स धारक इथे आहेत, त्यांच्याच काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आमचं ब्रँड नेम आहे संस्कृती कलेक्शन. सर्व ग्राहकांना आग्रहाचं आमंत्रण आहे, 14 ते 19 CKP हॉलला जरूर भेट द्या. तर आमच्याकडे तुम्हाला विविध प्रकारचे दागिने नाविन्याने बघायला मिळतील.
सगळ्यांनी इथे CKP हॉलला यायचं आहे. शकुंतला फुलतोडा हा आमचा ब्रँड आहे आणि इथे तुम्ही नक्की या. भरपूर प्रकारची इन्स्टंट पिठे आम्ही बनवतो, त्याचा आस्वाद घ्या, भरपूर खरेदी करा. संक्रांतीला वाण म्हणून द्यायला काही हवं असेल तर आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
तर मंडळी, भेट देताय ना आपली ग्राहक पेठ, लक्षात ठेवा आपली ग्राहक पेठ, कारण ही तुमची आमची म्हणजे उत्पादक ग्राहक या सगळ्यांची एकत्रित अशा प्रकारची ग्राहक पेठ आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी अनेक खाद्यपदार्थ या ठिकाणी आहेत. त्याची रेलचेल आहे. निश्चितपणे भेट द्या. तुम्हाला एक संध्याकाळ तुम्ही इथे छानपैकी स्पेंड करू शकाल आणि खरेदी देखील करू शकाल. तर लक्षात ठेवा, 14 ते 19 जानेवारी खारकराळी इथल्या CKP हॉलमध्ये या आपल्या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. निश्चितपणे भेट द्या. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील स्वयं हॉस्पिटलच्या वतीने एक आगळी वेगळी योजना सध्या राबवली जात आहे. समाजामध्ये असे अनेक पेशंट्स असतात की त्यांना मोठमोठ्या रकमेच्यामुळे त्यांना ऑपरेशन्स करून घेणं अवघड जात असतं. अनेकदा सरकारी इस्पितळांमध्ये नंबरच लागत नाही आणि या दोन्ही गोष्टींमुळे अनेकदा आजार अंगावर काढणं हे रुग्णांच्या बाबतीत दिसून येत असतं. ही गोष्ट लक्षात घेऊन स्वयं हॉस्पिटलचे श्री डॉक्टर रोहित पांडे आणि आदित्य फडके यांनी पुढाकार घेऊन काही अत्यंत गरजेची अशा प्रकारची ऑपरेशन्स केवळ 30,000 रुपयांमध्ये करून देण्याचा विडा उचलला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये औषधांचा खर्च देखील समाविष्ट असणार आहे. तर यामध्ये कुठली ऑपरेशन्स आहे आपण बघूया. यामध्ये अपेंडिक्स, मूळव्याध, फिस्टुला, बवासीर, हर्निया, पित्ताशय या संदर्भातले जे ऑपरेशन्स आहेत हे ऑपरेशन्स केले जाणार आहेत. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर आदित्य फडके. डॉक्टर आदित्य हे गेल्या अनेक वर्षांपासून मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून कार्यरत आहेत. सर, माझा सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे की ही नेमकी योजना काय आहे?
ही योजना बेसिकली सर्वांसाठी आहे. त्याच्यामध्ये आपण हे सर्व ऑपरेशन्स 30,000 रुपयामध्ये करत आहोत आणि औषधासकट आपण ते 30,000 रुपयामध्ये करत आहोत. याच्यामध्ये बेसिकली हे जे जनरल सर्जरीचे हे प्रॉब्लेम्स जे असतात, बेसिकली लोकांना पित्ताशयाचा त्रास असतो, पित्ताशयामध्ये खडे असतात, अपेंडिक्सचा त्रास असतो, हर्नियाचा त्रास असतो, पाईल्स, फिशर, फिस्टुलाचा त्रास असतो, ज्याच्यामुळे ते वर्षानुवर्षे पेनमध्ये असतात. तर अशा रुग्णांसाठी आपण ही योजना राबवली आहे स्वयं हॉस्पिटलतर्फे. त्याच्यामध्ये आपण अत्यंत कमी खर्चामध्ये हे सर्व ऑपरेशन्स करून देत आहोत आणि ते देखील आपण लॅप्रोस्कोपी आणि लेझरद्वारे करून देत आहोत. म्हणजे जे सगळ्यात लेटेस्ट टेक्निक आहे या सर्व सर्जरीजसाठी, लॅप्रोस्कोपिक म्हणजे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे शस्त्रक्रिया, त्या आपण करून देत आहोत 30,000 रुपयामध्ये औषधासकट.
सर, खरंच अनेक गरजू रुग्णांना या योजनेचा फायदा होऊ शकणार आहे, परंतु यामध्ये तुम्ही काही काय क्रायटेरिया टाकलेला आहे की ही या योजनेचा लाभ नेमकं कोण घेऊ शकणार आहेत, या संदर्भात आम्हाला सांगा.
याचा लाभ सर्व लोक घेऊ शकतात. याच्यामध्ये काही असं बंधन नाही आहे. ज्याला हे प्रॉब्लेम्स आहेत आणि ज्याच्यामुळे लोक सफर करतात या प्रॉब्लेम्समुळे, त्यापैकी कोणीही वयोगटातला पर्सन हे ऑपरेशन्स करू शकतो. 18 ते 50 वयोगटामध्ये हे ज्यादातर प्रॉब्लेम्स सापडले जातात आणि जास्त करून 18 ते 50 वयोगटातली लोकच असतील जे जास्त करून येतील या सर्जरीसाठी. परंतु या व्यतिरिक्त देखील कुठल्या वयोगटातली लोक असतील तर त्यांना देखील या सर्जरीज आपण 30,000 रुपयामध्येच करून देत आहोत औषधासहित.
साहजिकच ज्यावेळेस अशा प्रकारचे ऑपरेशन्स होतात त्यावेळेस रुग्णांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की यासाठी जो खर्च होणार आहे तो मेडिक्लेममध्ये रेइम्बर्स होणार आहे का, काय सांगाल?
मेडिक्लेम आपल्याकडे आहेत. आपल्याकडे जवळपास सर्व मेडिक्लेम पार्टनर्स आमचे आहेत. तर मेडिक्लेममध्ये जर करायचं असेल तर मेडिक्लेममध्ये देखील ते करू शकतात. त्याच्यामध्ये ती कॅशलेस सुविधा देखील आपण आमचं हॉस्पिटल प्रोव्हाइड करतं. त्याच्यामध्ये पेशंटला कुठलाही चार्ज लागणार नाही, ते पूर्ण शस्त्रक्रिया मोफत होणार.
आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा सांगा की नेमके ह्या तुम्ही जी 30,000 रुपयांमध्ये ऑपरेशन्स ही जी योजना काढलेली आहे या योजनेमध्ये नेमकी कुठले कुठले ऑपरेशन्स होणार आहेत?
मी मेन सर्व ऑपरेशन सांगतोय. त्याच्यामध्ये पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्सचं ऑपरेशन, हर्नियाचं ऑपरेशन, गर्भपिशवीचं ऑपरेशन आणि piles fissure fistula, laser piles fissure fistula operation, हे ऑपरेशन्स मेनली होणार आहेत.
निश्चितपणे सर. आता मला सांगा की पेशंट्सनी ही जी सगळी योजना आहे याचा कशा प्रकारे लाभ घ्यायचा आहे?
या ऑपरेशनचे रेट साधारणपणे 60,000 ते 1 लाख या रेंजमध्ये असतात. ती सर्व ऑपरेशन्स आपण 30,000 रुपयामध्ये करून देत आहोत. नॉर्मल आमचे जे रेट्स आहेत ते 60,000 to 1 lakh असे रेट्स आहेत या सर्व ऑपरेशनचे. ते सर्व ऑपरेशन्स आपण 30,000 रुपयामध्ये स्पेशल ऑफर म्हणून देत आहोत.
स्वयं हॉस्पिटलचे डॉक्टर रोहित पांडे हे देखील आत्ता आपल्याबरोबर आहेत. रोहित सर, ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि मला सांगा, स्वयं हॉस्पिटलच्या वतीने 30,000 रुपयामध्ये ऑपरेशन्स ही जी संकल्पना तुम्ही मांडलेली आहे याचा फायदा पेशंट्सना कशा पद्धतीने होणार आहे?
सर बघा, कसं आहे की आपल्या ठाण्यामध्ये बरेचसे असे पेशंट आहेत जे गोरगरीब आहेत आणि त्यांना सर जे सर्व सर्जरीज आहेत गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेले की म्हणजे त्यांना पुढच्या महिन्याचं, 2 महिन्याचं असं त्यांना डेट भेटतात. हां, थोडाफार जे आहे ते फायनान्शियली सेक्युअर आहेत म्हणून ते तेवढा करू शकतात. तर 30,000 कोणताही पेशंट अरेंज करू शकतो सर, जो गंगूबाईमध्ये किंवा कडवा हॉस्पिटलमध्ये जातो, हां, तर ते 30,000 अरेंज करू शकतो. आणि जर आपण ह्या खर्चात ऑपरेशन केलं तर ते सर पेशंटसाठी चांगलंच असणार की लाखो पेशंट याचा फायदा घेऊ शकतो.
एक्झॅक्टली, याचा निश्चितपणे आपल्या पेशंट्सना फायदा होईलच. परंतु ही जी योजना आहे ही योजना कधीपासून कधीपर्यंत सुरू राहणार आहे त्याविषयी अधिक माहिती द्या.
सर, ही स्कीम जी आहे 1 जानेवारी 2025 पासून तर 28 फरवरी 2025पर्यंत असणार आपला. हे 2 महिना, जानेवारी आणि फरवरी, हा पेशंट याचा लाभ घेऊ शकतो.
नॅचरली पुन्हा एकदा तोच प्रश्न येतोय की यासाठी काही अटी आणि शर्ती असणार आहेत का? यासाठी काही क्रायटेरिया असणार आहे का? तुमची ही जी 30,000 रुपया ऑपरेशनची ही जी योजना आहे याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे?
सर, क्रायटेरिया काहीच नाही, फक्त तेवढंच आहे की म्हणजे आपल्याकडनं जे औषध आहे आणि सर्जरी आहे ते सगळं त्याच्यात इन्क्लुडेड असणार. हां, फक्त जे तपासणीसाठी आहे, प्रत्येक वेगवेगळे पेशंट असतात सर, कोणाला काय तपासणी करायचं आहे ते कन्सल्टंट आणि आपले जे सर्जन आहेत ते डिसाईड करणार. तर ते तपासणी बाहेर होतात, त्याच्या त्यांना ते पे करावं लागेल तेवढंच.
सर, जाता जाता पेशंट्सना काय आवाहन कराल?
पेशंटला मी हेच आवाहन करणार, ज्यांना सर्जरीसाठी गरज आहे त्यांना मी एवढं सांगणार की हा कॅम्पचा ते फायदा घेतले तर त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे की उगाचच ते अंगावरती काढून आजार मोठा वाढवण्यापेक्षा आहे की ते येऊन सर्जरी करून घ्या आणि त्यांच्या नोंदणी वगैरे इकडे झालं तर त्यांच्या सर्जरी लाईनअप होऊन जाणार. तज्ज्ञ शस्त्रज्ञान असणारे जे आपले सर्जन आहेत डॉक्टर आदित्य फडके सर, त्यांच्या अंडर आपलं हे सर्जरी होणार. आणि सर्वात चांगली गोष्ट काय सर, ते सर आपले मॉर्निंग इव्हनिंग हॉस्पिटलमध्येच राहतात, तर पेशंटला 24/7 सर्जनचा ऑब्झर्वेशनमध्ये असणार.
तर पुन्हा एकदा सांगतो, स्वयं हॉस्पिटलच्या वतीने गरजू रुग्णांसाठी 30,000 रुपयांमध्ये काही ऑपरेशन्स करून देण्याची योजना आणण्यात आलेली आहे. म्हणजे सगळ्या रुग्णांनी त्याचा निश्चितपणे लाभ घेतला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला अधिक काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर क्रमांक आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. त्याचप्रमाणे ॲड्रेस देखील दिलेला आहे, त्यांच्याशी देखील तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्ही दोघंही आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.